अहो आशुभाऊ, या ना, कुठे चाललात? आमचे मसाले ट्राय करा अहिल्यानगरचे. या की आशुभाऊ इकडे, मी तुम्हाला आपल्या अहिल्यानगरचे मसाले दाखवते. या, आपल्याकडे कोणत्या कोणत्या प्रकारचे मसाले आहेत ते सांगते.
ताई, आपलं नाव काय?
माझं नाव शिल्पा बेलोटे.
अच्छा, तुम्ही आलेत कुठून?
आम्ही अहिल्यानगरमधून आलोय, तालुका पारनेर, गाव देवी भोयरे.
अच्छा, तालुका, गाव तुमचं? अरे वा, तिकडून तुम्ही आलेत मसाले घेऊन तुमचे.
हो, मसाले घेऊन.
तुम्ही बघू शकता काय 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 मसाले आपल्याकडे.
आपल्याकडे कांदा लसूण मसाला आहे, मालवणी मसाला आहे, कोल्हापुरी गोडा मसाला, काळा मसाला आणि ग्रीन मटन मसाला आहे.
हो हो, इतके पण
त्याच्यामध्ये स्पेशल आपल्याकडे भरलं वांग मसाला आहे.
ठीक आहे, वेगळंच बघितलं मी.
हो, हे कुणाकडेच नाहीये, फक्त आपण बनवतो. याच्यामध्ये तुम्ही भरलेलं वांग किंवा शिमला मिर्च, कारलं, भेंडी, गवार असे कोणतीही भाजी इन्स्टंट बनवू शकता.
अच्छा, म्हणजे स्टफिंग आहे काय पूर्ण हे?
हो, स्टफिंग.
ओके, तर तुम्ही स्टफ करू शकता. हे रेडीमेड स्टफ.
हो, स्टफ.
आणि याची शेल्फ लाईफ किती आहे?
त्याची प्राइस आहे दीडशे रुपये पाव किलो, सहाशे रुपये किलो.
अच्छा, शेल्फ लाईफ किती, म्हणजे किती दिवस राहते हे?
तो चार ते पाच महिने टिकतो.
आराम राहू शकतो. तर बघू बघा मित्रांनो, तर यांच्या या प्रकारचे मसाले आहेत.
हा, विदाऊट फ्रीज. आणि आपल्याकडे कांदा लसूण मसाला आहे दोनशे रुपये पाव किलो, मालवणी पण दोनशे रुपये पाव आहे. म्हणजे मसाले दोनशे रुपये पाव किलो आणि चटण्या दीडशे रुपये पाव प्रमाणे आहेत. आणि हा स्पेशल एक ग्रीन मटन मसाला आहे, ज्याच्यामध्ये तुम्ही चिकन, मटन फ्राय किंवा सूप वगैरे बनवू शकता, खारं मटन वगैरे बनवू शकता.
अच्छा, हिरवा हिरवा काही बनवू शकतो आपण.
हो, हिरवा. आणि काळ्या मसाल्यामध्ये का शेवगा वगैरे नाही का भाज्या असतात काळ्या मसाल्यातल्या किंवा काळं मटन, त्याच्यामध्ये पण तो चालतो.
हम्म, हम्म, हम्म. आणि ही चटणी कोणती आहे? शेंगदाणे चटणी का?
हा, ही सोलापुरी शेंगदाणा चटणी आहे,
शेंगदाण्याची चटणी.
अरे वा, तुम्ही बघू शकता
ट्राय करा एकदा.
येस, तुम्ही नक्की ट्राय करा आशू भाऊ.
जी स्टफिंग अशी मागितली ती स्टफिंग आलेली आहे याच्यामध्ये.
विशेष म्हणजे सगळे मसाले डंकावर कुटलेले आहेत. याच्यामध्ये जे जे पदार्थ आपण वापरतो ते सगळे पदार्थ वाळवलेले आहेत. म्हणजे आपण कांदा सुद्धा वाळवून वापरतो, जो की दहा किलो ओला कांदा वाळवला की एक किलो वाळलेला कांदा होतो.
बरोबर, म्हणजे त्याचं एक प्रमाण आहे, जोपर्यंत कांदा एक किलो होत नाही दहा किलो.
त्यामुळं हा तोपर्यंत तो वाळवतो आपण.
अच्छा,
यामुळे याची सगळ्याची लाईफही वाढते आणि त्याचा स्ट्रेंथ सुद्धा वाढते आणि त्याचा स्वाद सुद्धा वाढतो.
स्वाद.
बरोबर. नाही, समजा कोणाला मसाला हवे असेल तर तुम्ही कुरिअर करू शकता का?
हो, कुरिअर करतो ना आपण.
ताई, आपला कॉन्टॅक्ट नंबर काय?
कॉन्टॅक्ट नंबर आहे चौऱ्याण्णव शून्य तीन एक नऊ चार नऊ सहा नऊ.
तर बघू शकता मित्रांनो, तुम्ही यांना कॉल करा. कॉल नाही समजा त्यांनी उचलला नाही तर त्यांना व्हॉट्सअप करा.
आमच्या व्हॉट्सअपवरती पूर्ण मसाल्यांची सगळी माहिती आहे व्हॉट्सअप बिझनेस अकाउंटवरती. तिथे तुम्ही आपली ऑर्डर प्लेस करू शकता.
अरे वा,
आपल्याला घरपोच पाचशे रुपयाच्या पुढची कोणतीही ऑर्डर विदाऊट डिलिव्हरी चार्जेस आपल्या घरपोच मिळेल.
दीडशे रुपये पाव किलो. दीडशे दीडशे रुपये पाव किलो.
तर बघू शकता मित्रांनो, जर तुम्हाला मसाला हवे असेल पुन्हा डंकावरचे मसाले आपले, नक्की त्यांना कॉन्टॅक्ट करा.
असा पाऊच येतो बघा तुम्हाला. हा पाव किलोचा पाऊच आहे, याच्यामध्ये तुमच्या चार ते पाच भाज्या होऊ शकतात.
ताईला पण कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही आणि नक्की ऑर्डर मिळून जा. Thank you so much.
आणि याच्यामध्ये काहीच टाकायचं नाही.